राजसीचं कौतुक आहे. राजसी वय एकवीस, पण अं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेनझी असली तरी उत्कृष्ट मराठी भाषा बोलते ती आणि अप्रतिम काम करते. या सिनेमाचं सरप्राईज पॅकेज आमची राजसी आहे असं आमचं ठरलेलं आहे. जोरदार टाळ्या राजसीसाठी.
ओके, आत्ताच अ, अशी ओळख करण्यात आली की वाघाची आई, तर वाघाची एक शिकार झालेली आहे एका हरणीकडून, तर वाघ अजून वाघच आहे का की त्याची शेळी झालेली आहे?
हम्म. हो.
क्या बात आहे, तुमच्यासाठी टाळ्या पाहिजे.
Thank you.
तुमच्या प्रश्नातच उत्तर दडलेलं आहे. मी काय सांगू, पण काय, शेळी म्हणजे गोट. गोटचा फुल फॉर्म होतो ग्रेटेस्ट ऑफ ऑल टाइम. तर माझी शेळी व्हायला हरकत नाही.
ओके, आणि अ, शेवटचा प्रश्न अ, तुझ्यासाठी आहे अ, सिद्धार्थ. अ, आईने कौतुक केलं मुलगा म्हणून, पण मला बायकोकडून ऐकायचं एक नवरा म्हणून तू कसा आहेस? सॉरी, मितालीकडून.
प्लीज आज चांगलं बोला प्लीज.
आज मी प्रयत्न करते चांगलं बोलायचा.
घरचे वाद घरी ठेवा प्लीज, माझी विनंती आहे. क्षिती तुलाही प्लीज.
अ, सिद्धार्थ आणि माझा हा पहिला चित्रपट आहे, त्याच्यामुळे अ, नवरा म्हणून तर मी अनेकदा त्याच्याबद्दल बोललेच आहे अ, वेगवेगळ्या इंटरव्ह्यूजमधून की तो खरंच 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 खूप चांगला आहे. मी अजिबात खोटं नाही म्हणत आहे. पण अ, यावेळेला मला त्याचा एक वेगळा अ, पैलू एक्सप्लोअर करता आला, जो को ॲक्टर म्हणून आम्ही एकत्र काम केलं त्याच्यामुळे झालं. आणि अ, मला खरंच खूप मजा आली. मा- मी अगदी खरं सांगायचं तर मला एक बारीक दडपण होतं, कारण नवऱ्याबरोबर काम करते ही एक्साइटमेंट आहेच आहे, पण सिद्धार्थ चांदेकर बरोबर काम करते ह्याचं थोडं मला दडपण होतं. पण अ, अर्थातच सिद्ध्याने ते अस- असं पळवून लावलं. खूप मजा आली आम्हाला एकत्र काम करताना. आणि अ, मला त्याची बिहाइंड the camera process बघता आली, जी कधी मी अनुभवली नव्हती याआधी. सो या ओव्हरऑल आम्ही मज्जा मज्जा करतच काम केलंय.
म्हणजे मितालीच्या मते सिद्धार्थ चांदेकर हे प्युअर चांदी आहे, चांदीचं वर्क नाहीये.
प्युअर प्युअर, येस.
तो तेवढं तो तेवढं वर्कही करतो, त्यामुळे तो तेवढा वर्कही.
व्हेरी.
स्पॉन्टेनियस.
या टीममध्ये दोन नवीन मेंबर्स आहेत. राजसी तुझ्या उजवीकडे. अं, राजसी, तूही बोल सगळ्यांविषयी, या सिनेमाविषयी.
आता तुम्ही ऐकाल भारी बोलणं काय असतं. ही जोडी उगाच नाही आली आहे. कमॉन राजसी.
आधी सर्वप्रथम मी सगळ्यांचे आभार मानते की तुम्ही इथे एवढ्या संख्येने आलात आणि हा आमचा अमेझिंग ट्रेलर आम्हाला तुमच्याबरोबर शेअर करता आला, इथे बसून पहिल्यांदा बघता आला तुमच्याबरोबर, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि काय मी आत्ता असं इथे उभी राहून मी खूप स्तब्ध झाली आहे की काय बोलू मी या सगळ्यांबद्दल, कारण एवढं एवढं प्रेम आहे माझ्या मनात या प्रत्येक व्यक्तीबद्दल. आणि जे काही महिनाभर महिनाभरापेक्षा जास्ती आम्ही एकत्र घालवला होता, त्याच्या सुरुवातीला मला खूप भीती वाटली होती, कारण हे माहिती होतं ना की हे सगळे एकमेकांचे खूप चांगले मित्र आहेत, ह्यांनी काही ना काहीतरी कामं केली आहेत एकत्र, त्यामुळे असं वाटलं नव्हतं की हे एवढं प्रेमाने सामावून घेतील मला काय, तृप्तीला काय. पण ह्या सगळ्यांच्या मन ह्यांची सगळ्यांची मनं खूप मोठी आहेत, त्यामुळे आम्ही अगदी खूप प्रेमाने सामावून गेलो त्याच्यात.
आज हे आहे, आज सात्विक भाव आहे,
आज सात्विक आहे ना.
आज राजसीचे आई बाबा आले त्यामुळे ती तेवढं असं ह्यांनी बोलत नाहीये.
आज शृंगार रस नाही आहे.
बापरे.
पण राजसीचं कौतुक आहे. राजसी वय एकवीस, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेनझी असली तरी उत्कृष्ट मराठी भाषा बोलते ती आणि अप्रतिम काम करते. या सिनेमाचं सरप्राईज पॅकेज आमची राजसी आहे असं आमचं ठरलेलं आहे. जोरदार टाळ्या राजसीसाठी.
तृप्ती, कसं वाटतंय? सिनेमाचा ट्रेलर आहे, सगळे जमलेले आहेत आणि तृप्तीकडनंच ऐकायला आवडेल. तृप्ती आणि माझी पहिली भेट आणि तृप्तीचं या सिनेमात असणं फार गमतीशीर आहे.
हो, म्हणजे मला सांगायला आवडेल, अं, सर आले होते अं, सातारा भागात प्रमोशनल शूटसाठी आणि जस्ट मी गमती गमतीत सरांना म्हणाले की सर, अं, झिम्मा टू पण आमच्याकडेच प्रमोशनला आला पाहिजे बरं का. तर सर त्याच्यावर हसले, काहीच प्रतिक्रिया नव्हती. मग त्याच्यावर परत मीच म्हणाले की बघा नाही तर तुमच्या तिसऱ्या सिनेमात मीच असायचे <laughs> आणि मी होते <laughs> म्हणजे आहे. <laughs> सो ते असं झालं की सरांचा फोन आला की असं असं एक कॅरेक्टर आहे, तर एक छान मस्त मेकअप करून ऑडिशन करून पाठव आणि मग बघूयात आपण पुढचं काय ते. आता एकतर मी राहते साताऱ्यात, मी अशा ठिकाणी राहत होते जिथनं मला हे सगळं मेकअप आणि हे ते सगळं करून मी त्याच्या आधीच एवढी एक्सायटेड झालेले की ऑडिशन करायच्या आधीच मी स्वतःला समजलं होतं की मी आहे <laughs> सिनेमात. आणि मग ऑडिशन करून पाठवलं आणि आठ दिवस काहीच रिप्लाय नाही. <laughs> मला झालं गेलं यार, नाही आता नाही करत आहे. पण फायनली सरांचा कॉल आला आणि मी मंजू करतेय. अं, सरांनी जशी मंजू लिहिली होती मला वाटतंय मी अं, तसं उतरवण्याचा प्रयत्न केला, पण माझ्यापेक्षा सगळ्यात जास्त छान मंजू सर करतात. <laughs> हे सगळे मान्य करतील इथं. <laughs> हो.